मित्रांनो नमस्कार. राऊत गोट फार्ममध्ये टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण सर्व पाहणार आहोत. क्वालिटी, क्वांटिटी, योग्य दर सर्व काही आपल्याला भेटून जाईल. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. हे पहा, टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी शेळ्याचा हा नवीन लॉट. शेळ्यांची क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. यामध्ये काही गाभण आहेत, काही खाली आहेत, काही वेळेला जवळ आलेले आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. 2, 4, 6 दात झालेल्या आहेत. आपल्याला हवी ती शेळी पसंत पडेल, ती शेळी पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. NLM स्कीमसाठी 100, 200, 500 शेळ्या कुणाला हव्या असतील तरीही मिळतील. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8530640463. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो. शेळ्या कुणाला खरेदी करायच्या असतील किंवा अधिक माहिती हवी असेल, सर्व काही आपल्याला माहिती भेटेल, त्यासाठी संपर्क नक्की करा. लसीकरण झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. काही गाभण, काही खाली, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत. 2, 4, 6 दात झालेल्या आहेत. टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. योग्य दरात आपल्याला भेटून जातील.